समाजातील गोरगरीब मुलांना हक्काचं शिक्षण मिळावं यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून जपणारे तसेच सेवाभावी वृत्ती असणारे तथा दानशूर व्यक्तिमत्व संजयजी काळे हे विल्होळी येथील पंचवीस वर्षांपासून सुखदेव प्राथमिक व माध्यमिक आश्रम असून या शाळेत स्थानिक तसेच जिल्हाभरातील शिक्षणाची ऐपत नसणाऱ्या गोरगरीब घरातील मुले शिक्षण घेत आहेत. संजय काळे यांच्या कार्याची दखल घेत आजवर अनेक मान्यवरांनी या आश्रम शाळेत सदिच्छा भेट दिली आहे. याच अनुषंगानं नाशिक दौऱ्यावर असलेले राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांनी या शाळेत सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं संजयजी शिरसाट साहेब यांचं भव्य स्वागत केलं. यावेळी व्यासपीठावर सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट, शाळेच्या अध्यक्ष रत्ना आई काळे, शाळेचे सरचिटणीस संजय काळे, उपाध्यक्ष रंजय काळे, शाळेचे सल्लागार गायकवाड, महापौर विकास जैन, मंगेश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुणे तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष मंत्री संजय शिरसाट आणि इतर मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलंय. यावेळी शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आलेला आहे. शाळेचे सरचिटणीस संजय काळे यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेची माहिती देत विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते उपक्रम राबवले जातात याची माहिती दिली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मंत्री संजय शिरसाट यांनी आपणही गरिबीत शिक्षण घेतलं असून ध्येय निश्चित करण्याचं स्वप्न बाळगा असं मार्गदर्शन तथा वडिलकीचा सल्ला विद्यार्थ्यांना दिलाय. त्याबरोबर रंजनजी काळे सरन सेवानिवृत्तीबद्दल त्यांना या ठिकाणी शुभेच्छा आणि सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये असलेले शांतता आणि एकाग्रताही या ठिकाणी त्यांनी आपल्या शब्दात व्यक्त करून विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि आपण यशवंत व्हा अशा पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी केलंय. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
अ, सामाजिक न्यायमंत्री आपल्या संस्थेला भेट देण्याकरता आले होते.
महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजय शिरसाट साहेब यांनी आपल्या सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या आश्रमशाळेस भेट दिली. तर अतिशय म्हणजे आनंद वाटतो की आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री यांनी आपल्या आश्रमशाळेस भेट दिलेली आहे आणि अतिशय आनंदी वातावरण शाळेला त्यांनी म्हणजे अतिशय चांगल्या दर्जाची शाळा आहे असं सांगितलं आणि मुलं टवटवीत दिसतात, चांगल्या पद्धतीचं इथं शिक्षण दिलं जातं आणि इथे आपल्या शाळेमध्ये जवळजवळ जे विद्यार्थी आहेत ते जवळजवळ सहाशे साडेसहाशे विद्यार्थी आहे. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं तसंच विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं, संस्थाचालकांचं अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे ही शाळेचं कामकाज चालू आहे असं साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. आणि मी या शाळेला चांगल्या पद्धतीने मदत करेल आणि ही शाळा गोरगरिबांकरता काम करते. या शाळेला आदर्श पुरस्कार मिळण्याकरता पण साहेब शिफारस करणार आहेत. असे अनेक पुरस्कार या शाळेला मिळालेले आहे आणि याच्या पुढचे पण पुरस्कार शाळेला मिळतील. कारण का हे ही जी संस्था आहे, ही जी आश्रमशाळा आहे, ही गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांकरता ज्ञानदानाचं कार्य करते आणि अतिशय इथं चांगल्या प्र पद्धतीचे विद्यार्थी घडत आहेत. इथे जवळजवळ वीस विद्यार्थ्यांवर ही शाळा सुरू झाली होती. आज या शाळेला पंचवीस वर्ष झालेले आहे. पंचवीस वर्षामध्ये अनेक विद्यार्थी इथून पासआउट झाले. ह्या शाळेचे काही विद्यार्थी एम बी बी एस झाले, काही इंजिनियर झाले, काही डॉक्टर झाले, काही मोठमोठ्या हुद्द्यांवर काम करताय, काही कंपन्यांमध्ये मॅनेजर झाले, काही बँकांमध्ये मॅनेजर झाले. आणि आज ही शाळा चांगल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची ही शाळा आहे. अतिशय ह्या शाळेचं वातावरण हे खुल्या वातावरणामध्ये ही शाळा असल्यामुळं या मुलांना पोषक असं वातावरण इथं मिळतं आहे आणि अतिशय इथं चांगले विद्यार्थी घडत आहे. शिक्षण ज्ञानदानाचं कार्य आमचे शिक्षक हे सातत्याने करत आहे. आम्ही या शिक्षकांना पण चांगलं शिकवण्याकरता अनेक वेळेस मिटिंगा घेतो, दर महिन्याला मिटिंगा घेतो आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि शिरसाट साहेब, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योत सावित्री माता फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज या महामानवांना त्रिवार वंदन करून आज आपल्या सुखदेव आश्रमशाळेमध्ये राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजय शिरसाट साहेब हे उपस्थित झाले. तसेच त्यांच्यासोबत आलेले महापौर जैन साहेब, तसेच भोसले साहेब, आपल्या शाळेचे सल्लागार आमचे मित्र श्रीयुत गायकवाड सर, तसेच आपल्या आश्रमशाळेचे अधीक्षक आणि संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत रंजय काळे, तसेच सुखदेव कॉलेजचे प्राचार्य श्रीयुत बाबासाहेब खरोटे, मुख्याध्यापक नितीन पाटील, आमचे बंधू लहानपणाचे बंधू मित्र आणि बंधू आदेश काळे, तसेच त्यांच्या मिसेस आमच्या वहिनी काळेताई, तसेच सर्वच मान्यवर मान्यवर आणि सर्व शिक्षक बंधूंनो आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आपण साहेबांना आपल्या रंजू भाऊंच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमांचं निमंत्रण दिलेलं होतं आणि साहेबांचा कार्यक्रम व्यस्त असल्यामुळं साहेब येऊ शकले नाही, म्हणून आज त्यांनी आपल्या शाळेला एक अचानक भेट दिलेली आहे. आणि अतिशय आज आनंदाचा दिवस आहे की आदरणीय समाज कल्याण न्यायमंत्री हे आज आपल्या या शाळेला त्यांनी अचानक भेट दिली. सर, तुम्हाला सांगायचं म्हणजे ही संस्था सन नव्याण्णव साली सुरू झालेली, वीस विद्यार्थ्यांवर ही शाळा सुरू झाली होती. आज या शाळेमध्ये जवळजवळ सहाशे साडेसहाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. पंचवीस वर्षामध्ये या शाळेने अनेक विद्यार्थी घडवले. खरं तर ह्या शाळेने भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलांना आणि जे शिक्षणापासून वंचित आहे अशा विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. आज आमच्या या शाळेचे विद्यार्थी ह्या पंचवीस वर्षामध्ये बरेचसे डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, बरेचसे काही लोक मंत्रालयात सुद्धा काम करतात. तर अशा पद्धतीने या पंचवीस वर्षामध्ये अनेक विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहे. या संस्थेचा इंदिरानगर येथे सुद्धा ज्युनियर कॉलेज आहे, माध्यमिक शाळा आहे, प्रायमरी पण आहे. तिथं सुद्धा अडीचशे अडीच ते तीन हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसेच या शाळेला आता मागच्या वर्षी कौशल्य विकास विभागामार्फे मार्फत आपल्याला ट्रेनिंग सेंटर मिळालेले आहे की जेणेकरून जे दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण, त्यांचं तांत्रिक शिक्षण झालं पाहिजे आणि त्यांना कुठंतरी शिक्षणानंतर लगेच रोजगार मिळाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला टेक्निकल कोर्सचा सुद्धा परवानगी ह्या युती शासनाने दिलेली आहे. आणि अतिशय मला सांगताना साहेबांना एक आनंद वाटतो की माझे मामा भिकचंद दोंदे हे सुद्धा आमदार होते आणि त्यांच्या पुण्याईने आम्हाला ह्या शाळा काढावीशी वाटली. तसेच आमचे आजोबा हे सुकाजी त्र्यंबक काळे हे काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अंगरक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या उक्तीप्रमाणे आपण ही गरीब मुलांकरता ही शाळा काढलेली आहे आणि अतिशय इथे दर्जेदार शिक्षण देत देत आहोत आपण. जवळजवळ या शाळेमध्ये, या संस्थेमध्ये शंभर कर्मचारी काम करत आहेत आणि अतिशय आता दोन अठरा तारखेला आपल्या अठ्ठावीस तारखेला रणजी भाऊंचा सेवापूर्तीचा कार्यक्रम झाला. अतिशय म्हणजे त्यांनी वीस पंचवीस वर्ष या संस्थेला सेवा दिली आणि त्याच्या.
नंतर माझ्या लक्षात आलं अरे हेच ते गणिताचे टीचर जे मला महाराज ते मला शिरसाट साहेब म्हणतायत. परंतु मी त्यांना मी वाकून नमस्कार केला, त्यांच्या पायाला हात लावला. मी त्यांना म्हणलो, जर तुम्ही मला शिरसाट साहेब म्हणण्याऐवजी जर संजय म्हणले असते तर मला ते आणखीन चांगलं वाटलं असतं. हा माझा गुन्हा होता. त्यांनी दिलेली शिकवण जी आहे, त्यांनी जे काही मला त्या काळात शिकवलं त्याचा फायदा मला आयुष्यात झाला ना. ते कालही गुरुजी होते, आजही ते रिटायर जरी झाले असतील, वयोवृद्ध जरी झाले असेल तरी ते मला आज पूजनीय आहे. म्हणून ही शिक्षकांची जबाबदारी सुद्धा तेवढ्याच पद्धतीने ताकदीने पेलली पाहिजे. नसता काळे सरांची शाळा आहे, आलो, आपली हजेरी लावली, चाललो, काय उपयोग नाही. स्वतःच्या समाधानासाठी जो काम करेल ना, तुम्ही हे काम स्वतःच्या समाधानासाठी करतात हे फक्त लक्षात ठेवा. तुम्ही घरी जाताना फक्त एवढा विचार करा की मी जे शाळेमध्ये गेलो होतो, शिकवलं, तर ते मला माझ्या मनाला समाधान लाभलंय का? जर एवढा जरी विचार केला तरी आपल्याला त्या शिक्षणामध्ये प्रगती होईल. गरीब मुलं, घरातली मुलं असतात, त्यांना जर एवढं पैसा असतं तर ते कोणत्या मोठ्या आणखीन शाळेत गेले असते, परंतु ह्यांचं भवितव्य घडवायचं काम आता तुमचं आहे. या मुली असतील, मुलं असतील, लहान लहान मुलं, आज आपण काय बोलतोय हे जास्त प्रमाणात जरी त्यांना कळालं नाही, परंतु थोड्या प्रमाणात सुद्धा त्यांना कळेल की होय, आपल्याला कधीही कोणताही तोल न ढळू देता एक कॉन्फिडन्सने आपल्याला काम करायचं. एक मुलांना तुम्ही लक्षात ठेवा, आपण कधीही नर्वस व्हायचं नाही, कधी मी हे करू शकत नाही असं कधी म्हणायचं नाही. आपण हे करू शकतो, आपण हे आपण आपणच करू शकतो असं नाही, तर हे मी करू शकतो हा आत्मविश्वास असला पाहिजे. आणि हा आत्मविश्वास कधीही कधीही ढळता कामा नये. आपल्या घरची परिस्थिती किती गरिबीची असली, घरामध्ये जरी आपल्याला एक टायमाला जर आपल्याला भोजन मिळत नसेल तरी आपण त्याच्या त्याच्याशिवाय आपल्याला आपली येणारी पिढी जी आहे, आपण मोठं झाल्यानंतर आपली नंतरची जी काही पिढी आहे त्यांना मजबूत करायचं काम कराल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. खात्याचं हे माझ्या खात्याच्या अंतर्गत येणारी शाळा आहे आणि म्हणून काळे तुम्ही चिंता करू नका. मी सहज तुमच्या फोनवर बोललो आणि कधी तुम्ही नातेवाईक निघाले हे मलाच माहीत नव्हतं.
मला पण माहिती हे माझे नातेवाईक म्हणून. त्यांनी मला सांगितलं की माझे बी नातेवाईक आमदार होते, ते एक वेळा होते, मी चार वेळेला आमदार आहे आता.
क्या बात है.
दुसऱ्यांना दुसऱ्यांना सांगताना हे सांगा की माझे नातेवाईक चार वेळेला आमदार आहेत म्हणून आणि मंत्री पण आहे.
मंत्री आहे.
आणि हे हे तुम्ही आता यासाठी म्हणतो की मला हे खातं जे दिलेलं आहे या खात्याचा मी पुरेपूर आता उपयोग देणार आहे. तुम्ही पाहत असाल, मी खातं सांभाळल्यापासून मी अनेक अनेक चेंजेस करायचा प्रयत्न केलेला आहे. मी या गोष्टी या ठिकाणी सांगणार नाही, वेळेच्या अभावी मला आज कॅबिनेट होती, परंतु काही कार्यक्रमासाठी इकडे आलो होतो. परंतु एवढा सगळा बदल निश्चित मी करणार आहे. मी या शाळेला सुद्धा तुम्हाला जी काही डिमांड असेल ती निश्चित पुरी करेल, त्याची चिंता करू नका. परंतु पुन्हा सांगेल, आपण शाळेसाठी नाही तर आपण मुलासाठी जगतो, ही भावना मनामध्ये ठेवा आणि त्या पद्धतीने काम कराल अशी अपेक्षा.